समाज. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर नितीन सानप. तर आतापर्यंत आपण काय करत होतो, हिस इकॉनॉमीचे आपण अगोदर व्हिडिओ टाकले काही, नंतर सायन्सचे अकरावी बारावी स्टेट बोर्डचे टाकले आणि आता आपण हिस्ट्रीचा स्पेशली प्रिलिमसाठी समाजसुधारक कव्हर करत आहोत. आता हे तुम्ही व्हिडिओ जेवताना कुठं पण बाहेर गेल्यानंतर फक्त कानात घालून जरी ऐकले पाहिले तरी चालतील, कारण हे फक्त तुम्ही जरी कानावर जरी पडले तरी याच्यातून तुमचे, आणि हे आपण एक दोन सोर्समधून वगैरे कव्हर करत आहोत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काय होईल की समाजसुधारक एकदाच करायची गरज नाही कुठून, फक्त व्हिडिओ जरी पाहिले तरी सफिशियंट आहे. तर आपण दररोज दोन तीन दोन तीन अशा प्रकारे नाही का पूर्ण समाजसुधारक कव्हर करणार आहोत. चालतंय. तर आता आपण चालतो महाराष्ट्रातील समाजसुधारक. आता पहिले आहे ते लहुजी साळवे. आता लहुजी साळवे ना यांचं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण त्यांना आद्य महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक वगैरे किंवा क्रांतिकारकाचे क्रा म्हणजे गुरु वगैरे असं म्हणतात, त्याच्यामुळं त्यांचं खूप इम्पॉर्टन्स आहे. स्टार्ट त्यांच्यापासून, कारण त्यांना प्रेरणा घेऊन खूप साऱ्या क्रांतिकारकांनी का याची च चळवळ वगैरे किंवा जे समाजसुधारक वगैरे त्यांनी का प्रेरणा घेतलेली त्यांच्यापासून. नंतर आता एक त्यांचा स्टार्ट करतो होता लहुजी साळवे. त्यांचा जन्म ना सतराशे चौऱ्याण्णव आणि मृत्यू ते अठराशे एक्क्याऐंशी साली झालेला आहे. आता एकोणीसव्या शतकात एक महाराष्ट्रीयन क्रांतिकारक व सशस्त्र विद्येचे सशस्त्र विद्येचे म्हणजे एक हे असतं ना त्यांच्याकडे, म्हणजे एक प्रशिक्षण वगैरे देण्याचे वगैरे प्र प्रशिक्षक होते ते. त्यांना दुसरे नाव काय होते की लहुजी बुवा म्हणायचे किंवा लहुजी वस्ताद या नावाने पण ते परिचित होते. आणि त्यांचं जे घराणं होतं ना राऊत या नावाने जास्त ख्यातनाम किंवा जास्त फेमस होतं, राऊत या घराणं नावाने. त्यांचा जन्म कुठं पुणे जिल्ह्यातील पुरंदरगडाच्या पायथ्याशी झाला होता. तर पुर पुरंदरगडाच्या पायथ्याशी एक भिवडी पेठ आहे, त्याला ता ते कुठे आहे तालुका पुरंदरमध्ये, तिथे त्यांचा जन्म झाला होता. आणि इथेच ते राहू राघोजी व विठाबाई या दाम्पत्यापोटी, म्हणजे त्यांच्या वडिलाचं नाव राघोजी आणि आईचं नाव आहे ते विठाबाई होतं. तर इथेच त्यांचा जन्म झालेला होता, कुठं पुरंदर तालुक्यातील भिवडी पेठ इथे. नंतर आता पुढचं महत्त्वाचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी का जे लहुमांग यास, आता लहुमांग कोण होते, ते लहुजी साळ हे आहेत ना साळवे, त्यांचे आजोबा आहेत ना, तर त्यांना काय केलं होतं, राऊत ही पदवी दिली होती. राऊत आपण पाहिलं ना, राऊत या नावाने जास्त फेमस होती आणि त्यांना राऊत ही पदवी कुणी अशीच नव्हती आली, ती शिवाजी महाराजांनी त्यांना दिलेली होती पदवी. आणि पदवी देऊन त्यांना काय केलं होतं की पुरंदर जो किल्ला आहे त्या रक्षणाची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवली होती. आता लहुजींचे जे वडील होते राघोजी, हे पेशवाईत नाही का जे शिकारखान्याचे प्रमुख होते. त्यांचे वडीलसुद्धा म्हणजे मिलिटरीमध्ये असले होते, ते कोणा कोणाकडे होते की पेशव्यांकडे होते ते आणि शिकारखान्याकडे प्रमुख होते. आता जेव्हा खडकीचं युद्ध झालं होतं आपल्याला माहिती आहे, तिथंच काही पेशवाईचा अस्त झाला होता. तर युद्ध कधी झालं होते, सतरा नोव्हेंबर अठराशे सतरामध्ये. आता या लढाईत नाही का जो माउंट स्टुअर्ट एलिफेस्टने म्हणजे तो त्याच्या नेतृत्वाखाली इंग्रज सैन्याविरुद्ध लढताना नाही का ते धारित्र धारातीर्थ पडले होते, म्हणजे ब्रिटिश विरुद्ध इंडियन वगैरे असं ज्यावेळेस झालं होतं, म्हणजे मराठ्याकडून ते लढलेले होते म्हणजे पेशव्याकडून, त्यावेळेस त्यांचं नाही का धारातीर्थी पडले होते. तर मग शहीद वडिलांनी काय केलं, आपले लहुजी साळवे होते ना यांनी काय केलं, समाधी बांधली. कुठं, वाकडीवाडी इथं. आता वाकडीवाडी बस स्टँड वगैरे आपल्याला माहीत असेल, तिथं तिथं सतरा नोव्हेंबर अठराशे सतरा रोजी उभारली. आणि त्यांनी त्यावेळेस त्यांनी का प्रतिज्ञा घेतली की मरेन तर देशासाठी किंवा जगेन तर देशासाठी. आता असा प्रश्न विचारू शकतात का, असं असं कुणी वडिलाच्या समाधीपुढे उभं राहून कि स म शपथ घेतली की मरेन तर देशासाठी किंवा जगेन तर देशासाठी, तर कोणी ते लहुजी साळवे. नंतर आता पुणे मुंबई महामार्ग जो मार्ग आहे ना त्या जवळच नाही का मांगीर बाबा हे मंदिर हे रव राघोजींचे साळवेंची राघोजी साळवेंना त्यांची समाधी तिथं. नंतर आता लहानपणापासून नाही का लहुजी हे नाही का शस्त्र जे शस्त्र आहेत ना शस्त्रासोबत खेळत, त्यामुळे त्यांना नाही का शस्त्रांची भीती वाटत नसे. ते दांडपट्टा, घोडेस्वारी, भालाफेक, बंदूक वगैरे चालणे आदी कलामध्ये नाही का ते पारंगत होते. त्यांनी नाही का पुण्यातील गांज जे गंजपेठ आहे ना तिथं अठराशे बावीस साली बघा ही व्यायामशाळा किंवा तालीम सुरू केली होती. ही देशातली पहिली युद्ध कला कौशल्य प्रशिक्षण केंद्र आहे बघा. हे पण एम सी क्यू विचारू शकतो की बाबा देशातलं पहिलं युद्ध कला कौशल्य केंद्र वगैरे कोणी चालू केलं तर ते कोणी लहुजी साळवींनी चालू केलेले आहे. या केंद्रात नाही का सर्वच ज समाजातील युवक तालीम घेण्यासाठी म्हणजे त्यावेळेस जिम वगैरे असं अशा प्रकारे ये घेण्यासाठी येत असत. आता लहुजी साळवे ना यांच्या आखाड्यात येणारे खूप त्यावेळेस फेमस लोक आहेत आणि ते पुढं काढून <coughs> ते खूप खूप मोठ्या फेमस पर्सनॅलिटी होऊन गेलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिले की महात्मा फुले, महात्मा फुले तर लहुजी साळवेंना गुरु मानायचे ते आहेच पुढं. नंतर लोकमान्य टिळक पण त्यांच्या याच्यामध्येच तालमीमध्ये येत. नंतर वासुदेव फळ बळवंत फडके हे पण आहेत. नंतर आगरकर, चाफेकर बंधू, सदाशिव गोवंडे, क्रांतिकारक नाना छत्रे, उमाजी नाईक वगैरे, तर यांच्याविषयी पण आपण इतिहासामध्ये वाचतो आणि हे स सर्वजण नाही का लहुजी साळवे नाही का यांच्या तालीमध्ये येत असत. आता लहुजींकडे नाही का गुदगुदा नावाचे एक खास हत्यार होतं बघा. एकदा याच्यावर पण एकदा एम सी क्यू येऊन गेलेला आहे की लहुजी साळवे यांच्याकडे कोणतं असं हत्यार होतं, त्याचं नाव आहे गुदगुदा, लक्षात ठेवा गुदगुदा. नंतर आता लहुजींचा जो उल्लेख हे उल्लेख आहे ना आद्य क्रांतिकारक, मी अगोदर सांगितलं आद्य क्रांतिकारक किंवा क्रांतिकारकाचे गुरु असे पण केला जातो. असं पण आपल्याला विचारू शकतो की आद्य क्रांतिकारक म्हणजे एकदम स्टार्टचे किंवा मग क्रांतिकारकाचे गुरु असं म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो वगैरे असं आपल्याला मिळू शकतं. आणि बऱ्याच वेळा आपल्याला वसुदेव बळवंत फडके वगैरे ऑप्शन देतील, कारण त्यांना पण आद्य क्रांतिकारक वगैरे म्हणतात. तर लक्षात ठेवा <coughs> क्रांतिकारकाचे गुरु जर म्हणलं ना तर लहुजी साळवे हे येत आहेत बघा. नंतर त्याच सुमारास नाही का सत्तू नाईक याला याची एक टोळी होती, ते दरोडे दरोडेखोर अग्रेसर टोळी होती, तर त्यांचं मन वळवलं कुणी लहुजी साळवेंनी आणि त्यांना नाही का क्रांतिकारक किंवा क्रांतीवीर जे उमाजी नाईक आहेत ना आणि वासुदेव फडके यांना नाही का मदत करण्याचे आवाहन केले. कळलं? सत्तू नाईक आणि मग नंतर काय केलं उमाजी नाईक आणि वासुदेव फडके बळवंत फडकेंना यांना मदत केली. नंतर नंतर सोळा नोव्हेंबर अठराशे बावन्न साली नाही का ज्यावेळेस मिस्टर कॅन्डी यांच्या हस्ते महात्मा गांधींना सत्कार झाला होता, तर तो कशासाठी झाला होता, कारण महात जे महात्मा फुले यांचं शिक्षणासाठी खूप चांगलं कार्य होतं आणि त्याच्यामुळे नाही का मिस्टर कॅन्डीना यांच्या हस्ते नाही का सोळा नोव्हेंबर लक्षात ठेवा अठराशे बावन्न साली नाही का ज्यावेळेस सत्कार झाला होता त्यावेळेस नाही का महात्मा फुलेंसोबत लहुजी साळवेत ना तिथं उपस्थित होते आणि महात्मा फुले नाही का त्यांना गुरु मानतात, हे लक्षात ठेवा. हा पण प्रश्न येऊन गेला. त्यांच्या साहित्यात नाही का ते लहुजींचा ज्यावेळेस बी महात्मा फुलेंचं कुठलं साहित्य वगैरे असेल ना त्यावेळेस त्यांनी कुठं पण नाही का लहुजींचा आवर्जून उल्लेख करत असत.
कळलं? नंतर आता लहुजींना स्वतःची जी मुक्ता म्हणजे त्यांची एक पुतणी होती, भावाची मुलगी, तिला काय करतं पुतणीच नाही का ते ज्यावेळेस महात्मा फुले शाळा वगैरे काढली होती मुलींची नाही का, ते स्वतःच्या पुतणीला शाळेत पाठवत. मुक्ताने काय केलं मग लहुजी आणि फुले दाम्पत्याच्या प्रभावाखाली नाही का एक तात्कालीन जे दलितांचं दुःख वगैरे <coughs> याचं वर्णन करण्याचा एक निबंध लिहिला होता बघा, आणि तो खूप फेमस आहे. त्यावेळेस नाही का ते ज्ञानोदय नियतकालिकामधून तो प्रसिद्ध झाला होता. पुढे तो इव्हन जे जोशीकृत पुणे वर्णन म्हणून पुरवणी वगैरे यात पण छापण्यात आला होता. तर यामुळं जी मुक्ता साळवे ना ही खूप फेमस झाली होती नंतर. आणि याच्यावर मला वाटतं राज्य राज्यसेवा मेन्स दोन हजार तीनला सॉरी तेवीसला क्वेश्चन पण आला होता की बाबा पहिली दलित मुलगी कोणती होती, तर ही लक्ष म्हणजे महात्मा फुले यांच्या शाळेतली, तर लक्षात ठेवा ती कोणती होती, मुक्ता साळवे होती, लक्षात ठेवा. नंतर आता सावित्रीबाईंना संरक्षण बघा. आता सावित्रीबाई ज्यावेळेस मुल मुलींना शिक्षणाचं वगैरे काम करायचं, देण्याचं काम करायचं, त्यावेळेस काय व्हायचं त्यांना भरपूर वेळा नाही का असं धमक्या वगैरे भेटत असत वगैरे जे सनातनी वगैरे त्या त्यांच्याकडून. त्यावेळेस नाही मग लहू लहुजी नाही का त्यांच्या आखाड्यातले चार पाच सहा मातंग जे त्यांना लोक पहिलवान, मातंग म्हणजे पहिलवान असले असले ना, त्यांना काय करायचे संरक्षण देण्याचं काम करायचे. आणि सावित्रीबाई फुले नाही का लहुजींना बाबा असे हाक मारत. याबरोबर प्रश्न आलेला आहे की बाबा सावित्रीबाई फुले लहुजींना कसे हाक मारत, ते लक्षात ठेवा, बाबा म्हणत ते. नंतर इवन अठराशे सत्तावन्नच्या उठावात पण लहुजींचं एकदा यो योगदान आहेच आहे. कारण आता लहुजींना इन्स्पायर होऊन खूप सारे लोक नाही का म्हणजे क्रांतिकारक वगैरे हे अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये सामील झाले होते. कळलं? तर अशा प्रकारे आपण काय केले, लहुजी साळवे आहेत ना ते कव्हर केलेले आहेत. आता आपले पुढचे समाजसुधारक आहेत दादोबा पांडुरंग तर्खडकर, हे पण खूप फेमस पर्सनॅलिटी आणि याच्यावर पण खूप प्रश्न येतात यांच्यावर पण. आता यांचा जन्म आहे ना बघा अठराशे चौदा साली झालेला आहे बघा, आणि त्यांचा मृत्यू ना अठराशे ब्याऐंशी साली झालेला आहे, म्हणजे त्यांचा पिरियड येतो. आता दादोबांचं जे मूळ गाव होतं ना ते वसईजवळ तर्खड हे गाव होतं, त्यामुळेच त्यांच्यावर ना तर्खडकर असं आडनाव पडलेलं आहे. नंतर महाराष्ट्रात नाही का जे मराठी भाषेचं जे व्याकरण आहे त्यांनी अठराशे छत्तीस सालीच लिहून प्रकाशित केलं होतं. आणि ते व्याकरण नाही का काय नावाने लिहिलं होतं, दादोकृत, म्हणजे दादानी कृत म्हणजे ॲक्शन वगैरे असं, म्हणजे त्यांनी स्वतःच्या नावाने म्हणजे की हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि त्यावेळेस ज्यावेळेस त्यांनी पुस्तक लिहिलं होतं ते फक्त बावीस वर्षाचे होते, लक्षात ठेवा. नंतर अठराशे पंचवीस साली नाही का ते नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी शाळेत, म्हणजे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी शाळा आहे ना तिथं ते शिक्षणासाठी, तिथं त्यांचं शिक्षण झालेलं आहे. त्यांनी नाही का शिक्षण पूर्ण करून जावरा संस्थानाचे नाही का नवाबाचे शिक ते शिक्षक म्हणून पण जबाबदारी त्यांनी सुधार स्वीकारलेली आहे, लक्षात ठेवा. असा पण आपल्याला प्रश्न विचारू शकतो की दादोबा पांडुरंग तड तर्खडकर नाही का यांनी कोणते कोणते म्हणजे कुठल्या संस्थानाचे नवाबाचे शिक्षक म्हणून जबाबदारी स्वीकारलेली आहे, ते लक्षात ठेवा, जावरा म्हणून, दादोबा जावरा असं लक्षात ठेवा. त्यांचे जे आत्मचरित्र बघा त्यांनी प्रियोळकरांनी काय त्यांचं आत्मचरित्र संपादित केलेले, संपादक प्रियोळकरांनी.
आणि ते कधी एकोणीसशे सत्तेचाळीसला नाही का पुन्हा प्रकाशित केलेले, लक्षात ठेवा. नंतर अठराशे चाळीस साली बघा एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूटमध्ये नाही का इंग्रजीचे ते सहाय्यक शिक्षक म्हणून पण ते दाखल झाले होते. बघा आता एम पी एस सी कधी कधी काय करते माहिती आहे का, चार पाच असे स्टेटमेंट देते की तीन चार स्टेटमेंट आणि कोणतं बरोबर आहे, खाली ए बी सी वगैरे अ ब क असे उत्तर देतात. मग त्यावेळेस एखादा असा ऑप्शन असतं बाबा की त्यांनी इल्फि म्हणजे खालील क्रांतिकारक ओळखा की त्यांनी एल्फिन्स्टन विद्यालयात वगैरे इंग्रजी सहाय्यक शिक्षक म्हणून केले, म मराठीतलं पहिले ग्रा म्हणजे व्याकरणाचं पुस्तक वगैरे लिहिले. मग त्यावेळेस असे स्टेटमेंट ना हे खूप इम्पॉर्टंट, खूप कामाला येतात, त्यामुळे असे छोट्या छोट्या गोष्टी पण लक्षात ठेवा. नंतर बाळशास्त्री जांभेकर आहेत ना, त्यांच्या मृत्यूनंतर ज्यावेळेस बाळशास्त्री जांभेकरांचा मृत्यू झाला ना तर मग त्या ट्रेनिंग महाविद्यालयाच्या डायरेक्टरच्या जागी नाही का यांची नियुक्ती झाली होती दादोबा पांडुरंग तरखडकरांची. हा पण हे पण विचारू शकतात की बाळासाहेब शास्त्री बाळशास्त्री जांभेकरांच्या मृत्यूनंतर कोणाची नियुक्ती वगैरे झाली होती, तर लक्षात ठेवा कोण आहेत ते, दादोबा पांडुरंग तर्खडकर. नंतर आता हे पुढचे महत्त्वाचे दोन तीन त्यांच्या सभा येतात. पहिली की बघा बाव बावीस जून, आता तारीख जरी नाही लक्षात तरी इयर लक्षात ठेवा. आता हे क्रमानेच बघा, एक अठराशे चौवेचाळीसला एक आहे, नंतर अठराशे अठ्ठेचाळीसला आणि नंतर अठराशे एकोणपन्नास, म्हणजे हे सिक्वेन्सने लक्षात ठेवा. तर अठराशे जे चौवेचाळीसने लक्षात ठेवा ते कोण आहे, मानव धर्मसभेची सभा आहे, लक्षात ठेवा, मानव धर्मसभा. आता याची स्थापना कोणी केलेली, दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी केली बावीस जून अठराशे चौवेचाळीस रोजी. कुठे केलेली बघा, हे महत्त्वाचे, सुरत. आता आपल्याला असं वाटतं की दादोबा पांडुरंग तर्खडकर तर महाराष्ट्राचे, तर मग ते सुरतला कसे स्थापन करतील वगैरे. आता ज्यांनी वाचले त्यांना नाही, पण ज्यांना कसे नॉर्मल लोक असतात ना, काही काही खूप लॉजिक लावून वगैरे आन्सर सोडवतात, त्यावेळेस मग ते कधी कधी असं लॉजिक की चुकतं बाबा की सुरतला कसे गेले असतील ते तर महाराष्ट्राचे वगैरे. तर लक्षात ठेवा, हे सुरतला त्यांनी स्थापन केलेली. इथं नाही का मानव धर्म सभेची स्थापना केली होती त्यांनी, आणि त्यांचे दुर्गाराम मंछराम व दिनमणी शंकर दलपतराव वगैरे यांनी त्यांच्या कामात मदत केली. लक्षात, त्यांचे मित्र होते दुर्गाराम मच्छराम दुर्गाराम मच्छराम आणि दिनमणी शंकर दलपतराव वगैरे. नंतर हे पुढचं हे महत्त्वाचं आहे की असं विचारू शकतात तुम्ही किंवा कोणती सभा आहे त्या सभेसाठी नाही का खालीलपैकी प्रार्थना करावं लागायची. तर ईश्वर एक आहे बाबा, मनुष्यजाती एक आहे आणि धर्म एक आहे आणि परमेश्वर शक्तीसाठी नाही का अशी प्रार्थना करावं लागायची. लक्षात ठेवा, ईश्वर एक आहे, मानवजाती एक आहे आणि धर्म एक आहे, असं कोणत्या सभेसाठी क प्रार्थना करावं लागायची असं विचारू शकतात. आणि ऑप्शनमध्ये ज्ञानप्रसारक, परमहंस सभा, मानवधर्मसभा आणि जवळजवळचे असल्यामुळे आपण आणखीन जास्त कन्फ्यूज होतो, लक्षात ठेवा. आता ह्या सर्वांशी नाही का सण समानतेनेच वागावे, जातीभेद पाळू नये वगैरे असे त्यांचे ते पुरस्कार वगैरे होते, पुरस्कार करून मग हे. नंतर आता पुढचे महत्त्वाचं आहे की ज्ञानप्रसारक सभा. आता मी सांगितलं ना अठराशे चौवेचाळीसला काय आहे मानव धर्मसभा, नंतर लगेच चार वर्षांनी अठराशे अठ्ठेचाळीसला ज्ञानप्रसारक सभा. आता हिची स्थापना काय दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी केलेली नाही. आता हे हिची स्थापना आहे ना मुंबईत झालेली बघा, मुंबईत एल्फिन्स्टन जे महाविद्यालय होतं त्यांच्याच विद्यार्थ्यांनी केलेली कधी अठराशे अठ्ठेचाळीसला. तर आपल्याला प्र ऑप्शनमध्ये देऊ शकतं की दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी याची स्थापना केली वगैरे, तर असं नाही, हे लक्षात ठेवा, हे खूप हे कन्फ्यूज होऊ शकतं काही मुलं, तर लक्षात ठेवा. फक्त दादोबा पांडुरंग तर्खडकर ना हे फक्त या संस्थेचे अध्यक्ष होते बघा, त्यांनी हिची स्थापना केलेली नाही. नंतर पुढचं बघा आता परमहंस सभा, आता हे पण इम्पॉर्टंट सभा आहे. हिची स्थापना कधी झाली अठराशे अठ्ठेचाळीसला. बघा खालच्या दोन्हीत ना ज्ञानप्रसारक सभा आणि परमहंस सभा दोन्ही मुंबईत येतात, जी फक्त मानव धर्मसभा आहे ना ती फक्त सुरतमध्ये स्थापन झालेली. आता मुंबई इथे नाही का अठराशे एकोणपन्नास साली परमहंस सभेची स्थापना झालेली. आता या सभेचे नाही का काही प्रवर्तक होते, म्हणजे जे प्र हे देतात <coughs> म्हणजे प्रवचन वगैरे देतात ना, त्याच्यामध्ये लक लक्षात ठेवा भिकोबा चव्हाण होते, रामचंद्र जयकर, लक्ष्मण शास्त्री हळबे, आत्माराम पांडुरंग तर्खडकर, म्हणजे हे की दादोबा पांडुरंग तर्खडकरांचेच भाऊ होते. नंतर दादोबा पांडुरंग तर्खडकर, मोरोबा विनोबा आणि मदन श्रीकृष्ण वगैरे असे होते. आता ही खालची लाईन खूप महत्त्वाची, रामचंद्र जयकर हे बरेच वर्ष या सभेचे अध्यक्ष होते बघा. आणि भरपूर ठिकाणी हे एवढंच दिलेलं आहे, बाकी कोण अध्यक्ष होते काय असं काय कोणाचंच नाव मेन्शन नाही, फक्त लक्षात ठेवा रामचंद्र जयकर हे विचारू शकता आपल्याला की बाबा एक स्टेटमेंट वगैरे मल्टिपल स्टेटमेंटमध्ये की बाबा परमहंस सभेचे अध्यक्ष कोण होते ते लक्षात ठेवा, रामचंद्र जयकर हे परमहंस सभेचे अध्यक्ष होते. नंतर आता परमहंस सभेचे तत्वे, आता हे पण खूप महत्त्वाचे की जातीभेद मानू नये वगैरे, मूर्तीपूजा करू नये, एकेश्वरवादाचा पुरस्कार केला होता, नंतर स्त्री पुनर्विवाह वगैरे इत्यादीवर त्यांनी भर दिला होता विशेष म्हणजे. आता त्यांनी काय केलं, जातीभेद निषेध करण्यासाठी खास त्यांनी काय केलं, त्यांनी एक अशी हे केली होती, त्यांची एक प्रतिज्ञा वगैरे असायची. त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हणलं होतं की <coughs> की जे ख्रिस्ती माणसाने म्हणजे एखाद्या अस्पृश्य व्यक्तीने काय केलेलं केलेलं जेवण, जे अस्पृश्य व्यक्तीने त्यांनी केलेलं जर जेवण असेल, ख्रिस्ती माणसाने बनवलेले पाव आणि मुसलमानाने मुसलमानाने आणलेले पाणी पिऊन सर्व सदस्यांनी भोजन करावे आणि मी जातीभेद मानणार नाही अशी शपथ घ्यावी लागायची. तर हे पण असं विचारू शकतात की बाबा कोणत्या सभेसाठी अशी खास शपथ घ्यावी वगैरे लागायची. त्याच्यात पण ऑप्शनमध्ये तुम्हाला तेच देणार परत, मानव धर्मसभा किंवा ज्ञानप्रसारक सभा आणि परमहंस सभा वगैरे आणखीन एखादं, तर काही खूप जवळजवळ आहे, त्यामुळे आणखीन कन्फ्यूज होऊ शकतात. लक्षात ठेवा हे फक्त कोणासाठी आहे, परमहंस सभेसाठी, कळालं. नंतर आता दादोबा पांडुरंग तर्ख तर्खडकर आहेत ना, हे सभेच्या गुप्त सभांना हजर राहत हजर राहत नसत. आता हे महत्त्वाचं आहे बरं, हजर राहत नसत. त्यांची फक्त ते काय करायचं, त्यांनी एक नाही का जगदवासी आर्यना या टोपण नावाने एक लिहिलेलं पुस्तक होतं, याच्यावर पण मला वाटतं दोन हजार एकवीसच्या का काहीतरी प्रिलिमला क्वेश्चन आला होता जोडलामध्ये, त्यावेळेस नाही का त्यांनी धर्मविवेचन हे पुस्तक लिहिलं होतं. तर हे हस्तलिखित नाही का ते सदस्यांना वाचायला देत, जे पण याचे सदस्य होते कशाचे परमहंस सभेचे, त्यांना हे वाचायला देत. आणि भाऊ महाजन पण या सभेची स्तुती करत, पण हे पण त्या बैठकीला हजर राहत नसत. लक्षात ठेवा, प्रश्न आपल्याला देऊ शकतात की भाऊ महाजन किंवा दादोबा पांडुरंग तर्खडकर वगैरे स्टेटमेंटमध्ये देऊ शकतात की हे सभेला हजर राहत होते. लक्षात ठेवा, हे दोन्ही पण या सभेला हजर राहत नसत, ते फक्त सपोर्ट होता त्यांचा, पण ते हजर वगैरे राहत नसत. आता परमहंस सभेचे कार्य नाही का एकदम गुप्त गुप्तपणे चालत असत. पण काय झालं, अठराशे साठ साली नाही का ह्या सभेची यादी चोरी गेली आणि ती प्रकाशित झाल्यावर नाही का आपल्यावर सामाजिक बहिष्कार टाकला जाईल या भीतीने काय झालं, ती सभा नाही का आपोआपच <coughs> लोकांनी सभेसोबत संबंध तोडून टाकले आणि ती हळूहळू ती सभा बंद पडली. नंतर अठराशे बावन्न साली काय झालं, अहमदनगर इथे नाही का डेप्युटी कलेक्टर म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती. तर अठराशे सत्तावन्न साली नाही का ते जावरा इथे असताना नाही का त्यांनी भिल्लांचा बंड झाला होता, त्यावेळेस त्याचा बिमोड केला होता. मग ह्या सर्व कारणामुळे काय झालं, दोन्ही कारणं आहेत बरं, अहमदनगरला डे डेप्युटी कलेक्टर नियुक्ती असताना आणि जावरा इथे भिल्लांचा ब ब बिमोड, अशा सर्व कारणामुळे काय झालं, त्यांना राव बहादूर ही <coughs> पदवी प्रदान करण्यात आली होती.
त्यांना मराठी भाषेचे व्याकरण तयार केले होते, त्यांना मराठी भाषेचे पाणिनी पण असे म्हणतात. हा पण प्रश्न येऊन गेलेला आहे, मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? आता हे खूप फेमस आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. आता नंतर नाही का मोरोपंताच्या नाही का केकावली केकलावर केकावलीवरील जे जी केलेली त्यांची गद्य टीका आहे ना, त्यांनी एक टीका केली होती, त्याला त्याला काय म्हणतात, यशोदा पांडुरंगी या नावाने त्यांनी केली होती. तर ही मराठी समीक्षेची सुरुवात मानली जाते. हे महत्त्वाचं लक्षात ठेवा की असं विचारू शकतात की खालीलपैकी कोणतं पुस्तक वगैरे दादोबा पांडुरंग तर्खडकरांचं की मराठी भाषेची समीक्षेची सुरुवात मानली जाते, ते लक्षात ठेवा यशोदा पांडुरंगी. नंतर त्यांची आता ग्रंथसंपदा म्हणजे त्यांनी लिहिलेले कोणकोणते पुस्तक आहेत, तर मराठी भाषेचं व्याकरण आहे बघा खूप इम्पॉर्टंट, मी सांगितलं तुम्हाला बावीसाव्या वर्षी दादूकृत नावाने लिहिलेलं आहे. नंतर मराठीचं त्यांनी वन नकाशाचे पुस्तक पण त्यांनी के प्रकाशित केलं होतं. विद्येच्या लाभाविषयी पण त्यांनी पुस्तक लिहिले, विधवा श्र श्रुमार्जुन श्रुमार्जुन पण त्यांनी लिहिलेले. नंतर मराठी लघु व्याकरण, नंतर धर्मविवेचन हे खूप फेमस आहे. नंतर आत्मचरित्र आहे त्यांचं, नंतर शिशुबोध अठराशे चौऱ्याऐंशीचं आहे. नंतर माबाईच्या ओवाया त्यांच्या फेमस आहेत. नंतर मोरोपंताच्या हे सांगितलं मी केकावलीवरील टीका गद्य टीका आहे ना, तर ही काय यशोदा पांडुरंगी पांडुरंगी म्हणून फेमस आहे. आणि ती काय मराठी समीक्षेची सुरुवात मानली जाते. कळलं? आता याच्यानंतर आपल्या पुढचे समाजसुधारक पाहायचे तर ते आहेत नाना शंकर शेठ. तर यांचा जन्म आहे ना अठराशे तीन साली झालेला आहे आणि मृत्यू अठराशे पासष्ट साली झालेला आहे. तर नानाचा जन्म कुठे झालेला आहे? दहा फेब्रुवारी अठराशे तीन साली मुरबाड, जिल्हा ठाणे. तर हे स्टेटमेंटमध्ये वगैरे आपल्याला देऊ शकतो, लक्षात ठेवा. त्यांचा जन्म कुठे आहे? ठाणे मुरबाडला झालेला आहे. नानांचे जे वडील होते ना शंकर शेठ, हे ईस्ट इंडियन कंपनीचे किंवा येऊन इंग्रजाचे पण म्हणजे ते साव हे होते सावकार. तर सन अठराशेमध्ये अठराशेमध्ये त्यांची संपत्ती एकूण अठरा लाख रुपये होती. म्हणजे ते खूप त्यावेळेस ते रिचेस्ट, एकदम श्रीमंत, त्यावेळेस अंबानी वगैरे, त्यावेळेसचे अंबानी असं म्हणू शकतो आपण, एवढे श्रीमंत होते. आता जे नाना शंकर शेठ ना त्यांना मराठी, संस्कृती, इंग्रजी अशा तिन्ही भाषेचं प्रभुत्व होतं. म्हणजे त्यांना मराठी, संस्कृती, इंग्रजी वगैरे अशा भाषा येत होत्या. नाना शंकर शेठ ना यांना नाही का मुंबईचे शिल्पकार म्हणून पण ओळखलं जातं. हे पण खूप फेमस प्रश्न आहे की मुंबईचे शिल्पकार शिल्पकार म्हणून कोणाला ओळखलं जातं, ते लक्षात ठेवा नाना शंकर शेठ. कारण हे मुंबईचेच होते आणि त्यांनी मुंबईसाठी खूप काम केलेले आहे, त्यामुळे त्यांना मुंबईचे शिल्पकार म्हणतात. आणि नाना हे खऱ्या अर्थाने मुंबईचे अनभिषिक्त सम्राट असं कोण म्हणलेलं आहे ते लक्षात ठेवा, हे प्रके अत्रे. आता प्रके अत्रे आहेत ना यांनी खूप साऱ्या लोकांना अशाच पदव्या वगैरे त्यांनी दिलेल्या आहेत, अशा काही स्टेटमेंट वगैरे. नंतर काय नंतर त्यांना नाही का काही ठिकाणी त्यांचा उल्लेख नाना शंकर शेठ यांचा उल्लेख काय केलेला आहे की शिरपेच न चढवलेला मुंबईचा सम्राट, म्हणजे अनक्राउंड, म्हणजे क्राऊन न घालता पण मुंबईचे सम्राट, म्हणजे एक मोठेपणा किती असतो हे इथं स्टेटमेंट म्हणून दिलेलं आहे. नंतर त्यांनी का अठराशे पंचेचाळीस सालीच नाही का the Bombay steam navigation company ही पण स्टार्ट केलेली, कोणी नाना शंकर शेठनी, लक्षात ठेवा. नंतर त्यांचं आणखी महत्त्वाचं काम म्हणजे agri horticulture society of western India पण त्यांनी स्था हे केलेले, स्थापनेमध्ये त्यांचा सहभाग आहे. नंतर जिओग्राफिकल सोसायटी अशा संस्थे स्थापनेत पण नानाचा सिंहाचा वाटा आहे. इव्हन रॉयल ॲसेटिक सोसायटी होती ना, तिच्या काही विज्ञानावरील काही अनेक महत्त्वाचे जे ग्रंथ वगैरे होते ना, तर हे स्थापन करण्या म्हणजे इस्टॅब्लिश करण्यामध्ये वगैरे किंवा प्रकाशित करण्यामध्ये वगैरे पण नानांचा खूप महत्त्वाचा वाटा होता.
नंतर अठराशे पन्नास ते अठराशे सेहेचाळीस साली नाही का ना नानांनी नाही का मुंबई प्रांताच्या शिक्षण मंडळाचे अध्यक्ष म्हणून पण काम केलेले आहे. नंतर मुंबई महामाग जी महापालिका होती ना त्याचे सदस्य होते. अठराशे सत्तावन्न साली नाही का स्थापन झालेल्या मुंबई विद्यापीठात अठराशे सत्तावन्नला आपल्याला माहिती आहे की मुंबई विद्यापीठ इस्टॅब्लिश झालं होतं, त्याचे ते पहिले फेलो होते. ज्यावेळेस वूडचा डिस्पॅच आला होता ना अठराशे त्रेपन्न त्रेपन्न चोपन्नचा, त्यावेळेस नाही का युनिव्हर्सिटी वगैरे इस्टॅब्लिश करा म्हणून असं होतं होतं. त्यावेळेस अठराशे सत्तावन्न साली नाही का तीन ठिकाणी युनिव्हर्सिटी इस्टॅब्लिश केली, तिथली मुंबई एक होती. तर त्यावेळेस नाही का मुंबईचे जे पहिले फेलोशिप होते ना ते कोण होते, नाना शंकर शेठ. नंतर ब्रिटिश सरकारने नाही का त्यांना जस्टिस ऑफ पीस हा सन्मान पण दिला होता. जसं आपण बघितलं की पाठीमागे की दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना काय राव बहादूर ही पदवी दिली होती, तर यांना जस्टिस ऑफ पीस हे. आता हे पदवी अशा लक्षात ठेवा, कारण कसं होतं स्टेटमेंटमध्ये वगैरे टाकले तर तुमच्या हे कन्फ्यूज व्हायला नको. नंतर नानांचं शैक्षणिक कार्य, आता नानांनी शिक्षणासाठी काय कार्य काय काम केले, तर अठराशे बावीस साली नाही का बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी स्थापना केली, लक्षात ठेवा. नंतर या कार्यात त्यांचे जे त्यांचे मैत त्यांना म्हणजे हेल्प कोणी केली तर लक्षात ठेवा सदाशिवराव छत्रे आणि बाळशास्त्री जांभेकर यांनी त्यांना सहकार्य केलं होतं. नंतर अठराशे बावीस सालीच त्या सेम इयरला त्यांनी मुंबईची शाळा आणि शाळा पुस्तक मंडळी ही पण स्थापन केली होती शाळा. नंतर त्यातूनच मग पुढे काय झालं, अठराशे चोवीसला त्यांनी काय एल्फिन्स्टन हायस्कूलची स्थापना केली दोन वर्षांनंतरच. आणि अठराशे चौतीस सालीच काय झालं, हे एल्फिन्स्टन हायस्कूल आहे ना त्याचं एल्फिन्स्टन महाविद्यालयात रूपांतर झालं, लक्षात ठेवा. पहिल्यांदा हायस्कूल आहे, नंतर एल्फिन्स्टन <coughs> महाविद्यालय रूपांतर झालं फक्त एक्झॅक्ट दहा वर्षांनी. तर याच महाविद्यालयातून जे नाना बाकी मग काय झालं, दादाभाई चौर नौरोजी, नंतर न्यायमूर्ती रानडे वगैरे यासारखे विद्वान नाही का पिढी तयार करण्याचं काम नानांनी केलं. त्यामुळे नानांचे एल्फिन्स्टन कॉलेजवर बरेच उपकार झाले आहेत त्याच्यामुळं. नंतर अठराशे पंचेचाळीस साली नाही का ग्रँट मेडिकल कॉलेज पण त्यांनी इस्टॅब्लिश केलं होतं. अठराशे एकावन्न साली बघा त्यांनी काय केलं, संस्कृतचे शिक्षणाचे सर्वांसाठी खुलं व्हावा यासाठी त्याला काय त्यांनी काय केलं, पुणा सांस्कृतिक महाविद्यालय इस्टॅब्लिश केलं, लक्षात ठेवा अठराशे एकावन्न साली. त्यालाच आजचे आपण काय म्हणतो, डेक्कन महाविद्यालय म्हणतो. नंतर अठराशे पंचावन्न साली नाही का त्यांनी पहिले कायदा महाविद्यालय चालू केलं. अठराशे सत्तावन्न साली मुंबई विद्यापीठ म्हणजे बॉम्बे युनिव्हर्सिटी आपण माहिती आहे ती इस्टॅब्लिश झाली ती. नंतर जे जे स्कूल ऑफ आर्ट्स या संस्थेच्या स्थापनेत पण त्यांनी पुढाकार घेतला होता. नंतर दादोबा दादाभाई नौरोजी, नंतर भाऊदाजी लाड व वीणा मं मंडलिक यांनी नाही का अठराशे पंचेचाळीस साली नाही का एक student literary so and scientific society Mumbai स्थापन केली होती, लक्षात ठेवा. तर यासाठी नाही का नाना शंकर शेठ यांनी खूप सारं सहकार्य केलं होतं, लक्षात ठेवा. नाना शंकर शेठ ना यांच्या शैक्षणिक कार्याचा स्मारक म्हणून अठराशे सत्तावन्न साली काय झालं, the Shankar the Jagannath Shankar first grade Anglo हायस्कूलची पण स्थापना केली होती. त्यांचा जो मुलगा होता ना, मुलाने काय केलं, नानाच्या स्मरणार्थ नाही का जो दहावी परीक्षेमध्ये पहिला येईल संस्कृत विषयात पहिला आणि दुसरा, तर त्यासाठी नाही का एक शिष्यवृत्ती पण ठेवली.
नंतर आता राजकीय, आता आपण पाहिलं नानाचं शैक्षणिक कार्य, आता राजकीय कार्य काय होतं नानाचं. नानानं काय केलं, तारीख लक्षात असं खूप इम्पॉर्टंट आहे, सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्न साली नाही का बॉम्बे असोसिएशन ही स्था संस्था स्थापन केली आणि महाराष्ट्रातली पहिली राजकीय संघटना आहे. बघा डायरेक्ट प्रश्न विचारतात, महाराष्ट्रातली पहिली राजकीय संघटना कोणती, तर कोणती ती बॉम्बे असोसिएशन. असंच सेम नावाने एक बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन आहे, लक्षात ठेवा. बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन हे नाव मोठं आहे, दो तीन शब्दाचे म्हणून लक्षात ठेवा, हे उशीर आलेलं आहे. बॉम्बे असोसिएशन छोटं नाव आहे म्हणून लवकर आलेलं, लक्षात ठेवा, ज्याला कन्फ्यूज होतं त्यासाठी. नंतर नाना शंकर शेठ आणि दादाभाई यांच्या यांच्या पुढाकारातूनच ही बॉम्बे असोसिएशन स्थापन झाली होती. आता नंतर अठराशे पंच्याऐंशी साली काय झालं, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन स्थापन झाली. यात पण नानांचा खूप सारा वाटा होता. नंतर आता सामाजिक कार्य काय केलं नानांनी, काय झालं माहिती आहे का, ज्यावेळेस सती प्रथा बंद करण्याची होती ना त्यावेळेस विविध भागातून नाही का <coughs> जे त्यावेळेचे मेन मेन जे लीडर होते ना त्यांनी साईन वगैरे करून लेटर पाठवलं होतं. त्यावेळेस नाही का बंगाल जो प्रांत होता ना तिथून आपल्याला माहिती आहे राजाराम मोहन रॉय यांनी साईन करून पाठवलं होतं. मद्रास जे प्रांत होतं तिथून अय्यर यांनी पाठवलं होतं. तर मुंबई प्रांतातून लक्षात ठेवा ती सती प्रथा बंद होण्यासाठी नाही का जगन्नाथ शंकर शेठ यांनी लेटर साईन करून पाठवलं होतं. नंतर अठराशे छत्तीस साली काय झालं होतं, सोनापूर इथं नाही का स्मशानभूमी होती, तिथं ती स्मशानभूमी स्थलांतरित करण्याचा गव्हर्नमेंटनी सरकारने निर्णय घेतला. पण त्यामुळे काय होतं, जनतेची खूप सारी साय खूप सारी गै गैरसोय होणार होती. तेव्हा नानाने काय केलं, सरकारला भेटून विनंती केली की असे न करण्याची. तेव्हा गव्हर्नरने आपला निर्णय रद्द केला. म्हणजे ते जनतेच्या हितासाठी वगैरे जेव्हा गरज लागेल त्यावेळेस ते गव्हर्नर किंवा ब्रिटिशांना वगैरे भेटून ते काय करायचे, त्यांचे निर्णय वगैरे बदलण्यासाठी प्रयत्न करायचे. नंतर विठ्ठलांच्या विठ्ठलाच्या मूर्तीची एकदा वि विडंबना झाली होती, विटंबना. त्यावेळेस नाही का अठराशे सदतीस साली लक्षात ठेवा, भिवंडीमध्ये नाही का हिंदू मुस्लिम दंगली झाल्या होत्या आणि ते काय झालं, न्यायालयाने पण तो काय झालं हिंदूच्या विरोधात निकाल दिला होता. मग त्यावेळेस अनेक हिंदूंनी काय केलं, नाना शंकर शेठ यांच्याकडे गेले आणि मुंबई म्हणजे हिंदूंनी नाही का नानाला मदत मागितली. मग नाना शंकर त्यावेळेस काय केले, मुंबईचे जे गव्हर्नर होते कोण, रॉबर्ट सिरपी यांच्याकडे गेले आणि त्यांची भेट घेतली आणि मग खटल्याची फेर तपासणी वगैरे करावं असं सांगितलं. मग त्यावेळेस त्याची फेर तपासणी वगैरे केली आणि मग न्यायालयाने काय केलं, जे खरोखरचे दंग दंगेखोर वगैरे यांना पनिशमेंट दिली. तर मग जे जगन्नाथ शंकर शेठ यांना नंतर मॉरिशसमधून पण महाराष्ट्रात ऊसाचे बेणे आयात केलेले होते, लक्षात ठेवा. नंतर शंकर शेठ आहेत ना त्यांनी आणि जमशेदजी जीजीबॉय यांनी अठराशे त्रेचाळीस साली लक्षात ठेवा ग्रेट ईस्टर्न रेल्वे स्थापन केली होती. आणि त्याच त्यांच्याच प्रयत्नामुळे काय झालं माहिती आहे का, सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी आशियातली पहिली रेल्वे कुठून बोरीबंदर ते ठाणे दरम्यान धाव धावली होती, आपल्याला माहिती आहे. आणि या याच्यात पण नानांचा खूप सारा इम्पॉर्टंट रोल होता, त्यामुळे नानांना इव्हन गोल्ड पास पण दिला होता आणि जे पहिले चौदा रेल्वेमध्ये बसण्यासाठी इन्व्हाइट केले होते त्यामध्ये नाना एक होते. तर अशा प्रकारे आपण तीन समाजसुधारक कव्हर केलेत. म्हणजे असे थोडे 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 करत आपण पूर्ण समाजसुधारक कव्हर करणार आहोत. त्यामुळे कसं होईल की तुम्हाला काही जास्त लोड येणार नाही, जस्ट ऐकत चला, समाजसुधारक वाचले नाही चालेल, कारण तुम्ही जेवढे जास्त ऐकताल वगैरे तेवढे तुमचे जास्त लक्षात राहील आणि टचमध्ये राहा समाजसुधारकाच्या. कसं होतं, कारण समाजसुधारक ही अशी गोष्ट आहे ना, ते एकदम छोट्या छोट्या गोष्टीवर पण क्वेश्चन विचारतात आणि आपण नंतर कधी काय होतं की कन्फ्यूज होतो, कारण भरपूर सारे समाज एक दोन असेल तर ठीक आहे, पण भरपूर सारे समाजसुधारक झाल्यानंतर काय होतं की आपल्याला त्या गोष्टी जंबल होतात की हे कोणाचं ते कोणाचं. तर अशा प्रकारे समाजसुधारकासाठी नाही का आपण जी सिरीज चालू केलेली आहे तरी खास प्रिलिमसाठी आहे, तर फक्त ऐकत राहा आणि आपले मित्रमैत्रिणी वगैरे ना यांना पण शेअर करा. आणि आपण जे आपली सायन्स आणि इकॉनॉमिक्सची बॅच तर ते आपण पूर्ण प्रिलिमसाठी कव्हर करणार आहोत. तर त्यासोबत आपण ही समाजसुधारक पण स्टार्ट केलेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. प्लीज तुमचे मित्र मैत्रीण वगैरे असेल तर त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.